गाडी गाडी खेळा बरं. काय पाहिजे? हा खरंच गाड्या गाडी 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 पिपे. अयो पडशे ना. तिकडे गाडी घेऊन, गाडी घेऊन ये लवकर. चला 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 चला. अश्विन असं कर, असं कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर बरं असं. चल लवकर इकडे. कूलर चालू करतो वय. बरं बरं कर बरं. आ अश्विनला कूलर चालू करायचंय बघा आमच्या. चला गाडी आणा, गाडी इकडे येऊन दे. चला गाडी इकडे आणा, चला चला लवकर. बंद केला काय गाडी आता? आ आमच्या अश्विनला कूलर बंद करायचंय बघा. आ कूलर बंद केला. काय खाते दाखव बाय तू, काय खाते दाखव बरं, काय खातोय दाखव बरं, दाखव बरं. हा लॉलीपॉप आहे, लॉलीपॉप. हा <laughs> अश्विन आमचं लॉलीपॉप खातोय. खेळतोय गाडी गाडी खेळतो का? काय खेळतोय? गाडी गाडी खेळतोय. हा बोलत नाही का तू? अ, काय खातोय दाखव बरं, दाखव बरं काय खातोय. अयो काहीच नाही, काहीच नाही ह्याच्यात, काहीच नाही. <laughs> अयो आ करून दाखव. आ आ आ आ काय खातोय? <laughs> I I I I I I I I हा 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 हाया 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 हाया. टाळा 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 करा. हा जाऊ द्या, जाऊ द्या. बसलाय बसलाय, जाऊ द्या. अयो धडकली काय गाडी? गाडी धडकली. हा खरंच गाड्या. अयो उतरली काय गाडी आता? जाऊ द्या, जाऊ जाऊ द्या, परत जाऊ द्या. अशी लांब लांब जाऊ द्या बरं, लांब जाऊ द्या, लांब जाऊ द्या. बुंग बुंग करा. हम्म, चालली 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 चालली. तिकड नका जाऊ दे, तिकड नका जाऊ दे, खाली जाऊ द्या, खालच्या वाट्यावर, खालच्या वाट्यावर जाऊन द्या. हा तुला पण, तुला पण खालच्या वाट्यावर जाऊन द्या.
गाडी पडली हा.
इकडे तिथे लागते. पप्पा द्यायची इकडं.
अरे अरे, अरे, सावकाश सावकाश सावकाश.
पप्पा लागते.